होय वा.
काय काय?
स्कुटी घेताय का नाही मला?
अगं 100% घ्यायची.
कावा?
थांब जरा.
थांब कावा म्हणजे काय तुम्ही?
अगं थोडं दिवस थांब.
थोडे दिवस थांबून कुठे ते?
एक महिना फक्त थांब.
परत कुठे घेणार ना?
100% घेणार आहे. म्हणून ती जनावरं शेळ्या एक नंबर सांभाळायच्या. ढिल्लं पडायचं नाही. अगं स्कूटी आणायची जाईल असं करते.
तुम्हाला बुलेट चालवा येत नाही, तुमचा भाऊ भाऊजाई फिरते ते.
अगं मला बी बुलेट चालवा येते आता.
मग मग जाऊया, चला फिरायला.
आपण दोघं गाडी बसून जाऊ फिरायला.
हं, चला.
जाऊया. शेरडं ही
तुम्ही घेचाल तरीच गप बसते, नाहीतर बघा मग.
नाही नाही, 100% घेणार.
आणि नाही फी म्हणला भावाच्या देखत तर?
मी नाही म्हणतो कधी.
ना.
जे काय करतो ते पूर्णच करतो.
पूर्ण करता?
सपना पूरा हो जाएगा.
कभी?
कभी नहीं, इंतजार करना पड़ेगा.
इंतजार कब करके करके मेरा ही होगा. मला काय तसलंही करू नका, मला स्कूटी पाहिजे बघा.
होय, 100% घेणार, 100%.
कवा घेताय मला सांगा.
यादी मसर शेरड फुकवायची. आता 15 महिन्याभरात बाजरी बी काढा येते आपली.
अहो, हे गवात काय आहे असलं?
कशाचं गावात मलाच नाव माहित नाही.
अहो, ह्याच्यावर बी आले ते का? अय मित्रांनो, गवात कोणाला माहिती आहे का? हे कसलं गवात आहे?
वेगळ्या प्रकारचं आहे.
वेगळ्याच प्रकारचं या. हो काय बी ही वेगळंच आहे. ह्याला तुम्हाला नाव माहीत असलं, तुमच्या रानात असलं तर सांगा. आणि हो काय कसली माती आहे बघा, काळी भंगार आहे माती. तुम्ही म्हणता कधीच तुमच्या रानात काय दिसलं नाही, तर आम्ही कुठं आलेलो आहे? जनावराकडं आलेलो आहे. आणि नवऱ्याला म्हणलं स्कूटी घ्या, स्कूटी घ्या.
आणि एक हजार फुटावर आपलं तलाव आहे बघा. बघा, तलाव कसलाच भरला नाही हवा.
आता जवळ आहे बघा, दवते मी तुम्हाला.
आता ही जर तलाव गच्च भरला असता आणि शेतात जर भरपूर पिकलं असतं, जनावर चांगली सुधारली असती, तर आता 5 मिनिटात स्कूटी आणली असती. जरा तळ जरा भरू दे.
तुमच्या भावाला बुलेट घेताना पैसे कुठून आलं?
अगं लोकांचं उचलून पैसे आणले तर.
उचलून आणले तर मग मला बी उचलूनच कुठे घ्यावा. अहो का ह्याला फुलं बी यायला लागली ती. कसं आहे गावातच जरा वेगळं आहे वाटतंय बा. अहो तुम्हाला तळ दवते बघा.
आज खांडवा सगळा आमचा बुचा दिसायला लागला.
आणि आमचा खांडवा का नाही बुच्चा दिसायला लागला. तुम्हालाही बुच्चा दिसत असेल. अहो इकडल्या बाजूला आहे. अहो इकडे शेळ्या आहेत आपल्या. अहो इथे दोन मस, एक म्हैस आणि एक रिडे. अहो काही चार मसर आहे. हे कसं बा वातावरण दिसतंय आमच्याकडलं. तुमच्याकडं कसं वातावरण झालंय? ऊन पडलंय का हिरवाळ आलंय का पाऊस चालू आहे, ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडं नुसतं काय आबाळ डांबारले. बघा, हे आबाळ दिसतंय का तुम्हाला? दिसत असला तरी बघून घ्या तुम्ही. हे आमच्याकडं आबाळ दिसतंय बघा असं. पण काय म्हणजे त्याला पाऊसच येईना हो. बदा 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 पाऊस पडला म्हणजे काय नसतंय टेन्शन ना.
काय करायचं? काल राव नवऱ्याची पळता भुळ थोडी केली बी. तीन लांडग्याने, तीन लांडगे खांडव्यात शिरली. तुमची काल पळता भुळ थोडी झाली का बा? लय दमावलं ह्यांना लांडग्याने वा. एका मागं तीन लांडगी आणि मोठी लाट अजून. बारकी असती म्हणजे माणूस जाते, पण लांडग्याची जात थोडी हट्ट म्हणले तरी हटत नाही, घेऊनच जात आहे डायरेक्ट. आणि काय झालंय आमच्या गावात एका दोघाची खाल्ले, त्यामुळं आता पाकच भयकलेच करायला लागते जरा लांडगी. त्यामुळे जरा सावध राहावं लागतंय. काय करायचंय, लय अवघड आहे बघा. ही जनावर जित्राब राखायचं काय सुखाचं नाही. माणसाला वाटतंय जनावर जित्राब असावी ती घरी सुखाचे. कशात सुखाचं आहे हो? मस्त दुधाचा पैसा येतोय, ही येतोय, करडं इकले बोकडं इकलेला पैसा येतोय. पण कसं होतंय सांगू का, ही होतंय वा, त्याला चारायला लागतंय, हिंडवायला लागतंय, त्याच्या मागं फिरावं लागतंय. थोडं वेगळं काम आहे. लय म्हणजे लय वैताग आणते ते बघा. बघा इकडं म्हैस कशी हिंडते बघा, कशी हिंडते बघा म्हैस नुसती. ही पाण्याचा तलाव आहे आपल्या घरापाशी 100 फुटावर. हे कसं आहे बघा, तुम्हाला दिसतंय का पाणी बघा. आणि बघा ही पिचिंग रचली बघा दगडाची. आधी त्याच्यावर मुरुम काळी माती टाकलेली बघा. परत माणसं गवंडी लावून परत पिचिंग हे करून घेतले बघा. आणि एकच नंबर दिसते पिचिंग. मला तर पहिली पहिली रचल्या रचल्या लय भारी वाटायचं राव. कापड धुवायला तर आम्ही ह्याच्यावर धुतली होती, लय भारी वाटते. मोठी बँकेटवर रगा आपटायला. पण हे एवढं तळ भरले का नाही आमचं, लय बरं झालं राव. अगं हितवर पाणी आलं का नाही तिथनं हितवर, मग पाणी आटत नाही बघा वर्ष दीड वर्ष.
गाडीचं पाणी निघाय पाहिजे मग भारी.
सांडीतनं पाणी निघाय पाहिजे, पण आता निघलं पाहिजे व. दुनिया बदलली, काय म्हणायचं त्या पावसा पाण्याला तरी हो. माणसं नीट वागते ते का?
तुला स्कूटीच पाहिजे है ना?
मला स्कूटीच पाहिजे.
मग तळ कसं भरायचं?
तळ कसं भरायचं म्हणजे तुम्हाला बुलेट लागते, मग तळ कसं भरायचं मग?
हा.
हा, तुम्हाला काय वाटतंय काय, मला तर टेन्शनच देत आहे का नाही हो तुम्ही? भाऊ काय म्हणला, घ्यायची ना म्हणला का नाही म्हणला?
हे.
कवा तुमचा भाऊ कारभारी केलाय ते भावाला वाटतंय मी कारभारी झालोय, काय करायचं? आणि तुम्ही त्यात अजून साथ देताय ना.
कशी साथ?
कशा साथ देतोय म्हणजे? हा,
घरात मला खायला आहे ना भरपूर.
अहो खायला हाय, पण मला वाटतंय ना तुम्ही दोघं भाऊ भाऊ कुठे गेला, मी स्कूटीवर पोरं सोडून येईल का नाही सांगा बरं तुम्ही.
आहे की स्प्लेंडर.
स्प्लेंडरवर गाडी येते मला.
मग
तुम्हाला येईना गाडी आणि मला यायची आहे या. काय शिकवताय मला ज्ञान.
मला स्कूटी घेतल्याशिवाय बघा ही नाही, मला चेन पडत नाही.
जनावर शेरड सांभाळायची मग स्कूटी, नाही तर नाही.
जनावर चित्रा बघा मी कशी हिंडवते बघा.
वर्षात ना आज येऊ नको.
वर्षात ना आज येते. इतके दिवस काय तुम्ही राखता एकटं?
मग.
मग म्हणता या बरंच दिसताय आपण. उगं मला टेन्शन देऊ नका, मला स्कूटी घ्या. ही जनावर चित्रा बघा मी अशी राखते या तळ्याच्या कड्यानं अशी चारती, वायसं वायसं पाण्यात घालते, पाण्यातनं बाहेर काढते. अजून त्या तिकडं चिलारीत नेते बघा, काही मोठी चिलार आहे तिकडं, ते दाट चिलार आहे बघा, तिकडं नेते बघा. मग जरा खातेली, परत अजून घरी आणते, परत वाड्यात कुंटी आहे का नाही?
मग काय.
आता शेतकऱ्याच्या मागं असलीच कामं नाही, रानातली कामं. आणि बाजरीचं कसं आहे सांगू का, बाजरी अजून आपली फुलोऱ्यात बी आली नाही.
आता निसवायला लागली, पोग्यात यायला लागली.
आता हा, पोग्यात यायला लागली या.
तरी अजून 1.5 महिना लागेल, महिनाभर.
आणि तुम्ही म्हणता तुला काम नाही, ते घरी म्हैस आहे का नाही? आणि मुरवान पाक संपत आलं या.
मग मोठी वैरण आहे.
आणि मोठी वैरण त्याला तोडावंच लागतंय मग ते.
बांधानी गावात आहे, गवत काढून घालावं.
मग ते काढत नाही मी, डायरेक्ट बांधायला हिंडवते, उभा राहते त्या बाजरीत का नाही, सोडते आपली म्हैस आणि उभा राहते. लेकरं बी दमवा येते ते अजून.
ठेवावं लागते.
हा ठेवा, तीन लांडगे एका मागे एक.
ते मस्त आपली हातीसारखी आहे ती, लांडगा ताणून मारती माहिती आहे.
तांदून मारते ती बराबर आहे की, पण आपण बी जरा रक्षण केलं पाहिजे ना त्यांचं.
बारकी करड असली ना मग लांडगं पळवून येतं, मोठी आपण लगेच धरलं तर
होय.
मोठं जरा जात नाही.
जात नाही. अहो लांडगी कसली मोठी लाटायची, थोडी लांडगी बारकी आहे दिवी, लांडगी लय मोठी, भला मोठी लांडगी आहे.
हो का, काट्याने माहिती, काट्याने औषधाला चांगलं असतं.
हा, काठी रिंगणी बी असते बघा. इकडं जरा हराळे, पण सगळे जे जनावर असल्यामुळं वायसं वायसं हाय दातखाला येतं या, एवढंच खाते ती. अजून काय लय मोठा पाऊस पडणार आणि त्यामुळं एकदा पाऊस पडला का नाही म्हणते ती का नाही, पिंगच येतोय बघा डायरेक्ट. झोपायचं आहे असंच करायचं आहे तिथं, आहे का नाही? आता तुम्हाला जनावर राखाय जरा टेन्शन येतं आहे का नाही बा? लांडग्यामुळं, दुसरं नाही काय. लांडगी नसली का नाही ते माणूस एकटं हे करतंय. पण मला महिन्याच्या आत कुठे पाहिजे बरं का, म्हणून गप बसले बघा मी, नाही तर सांगित नाही माणसाल. मला तर कुठे नाही घेतली की बुलेटच फोडते आता बघा मी.